तर आज आपण बनवणार आहोत मस्त कारल्याची भाजी. तर आमच्या गॅलरीतल्याच वेलालाही मस्त अशी लांब सडक कारली लागली होती. मग काय, लागलीच कारली घेतली आणि स्वच्छ अशी धुवून घेतली. तर नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी सोपी आणि सिंपल आहे, अगदी मोजक्या साहित्यात होणारी आहे. बरेच जण कारली म्हटलं की नको नको म्हणतात, पण मी दाखवलेल्या जर पद्धतीने तुम्ही केली तर नको नको म्हणणारे सुद्धा अगदी चाटून पुसून ही भाजी खातील अशी ही चविष्ट भाजी इथं बनते. फक्त रेसिपी पूर्ण जराही स्किप न करता बघा, म्हणजे तुमची ही भाजी अगदी छान परफेक्ट आणि जराही कडू होणार नाही. पण तुम्ही जर Shruti's Cornerला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे ज्या नवीन नवीन डिशेस असतील त्या तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया जराही वेळ न घालवता. तर बघा, साधारण ही एक पाव कारली असतील तर छान अशी ताजी ताजी मी तोडून घेतली. आता पावसाळ्यात भाजी काय करावं हे नेहमी सुचतच नाही आणि भाज्यासुद्धा बाजारात एवढ्या व्यवस्थित येत नाही. तर म्हटलं छान मस्त अशी कारल्याचीच भाजी करावी. तर ही छान मस्त अशी स्वच्छ धुवून घेतली आणि याच्या बारीक बारीक अशा खापा करून घेतल्या. तर बघा, अगदी बारीक अशाही खाप करायच्या नाही, अगदी अशा मध्यम अशा त्याच्या फोडी करून घ्यायच्या. आणि आतील बिया मी यातल्या काढलेल्या नाही, कारण बियासुद्धा याच्या कोवळ्याच होत्या, म्हणून बिया म्हटलं राहू देत. बिया तुम्हाला आवडत नसतील तर काढू शकतात, जर आवडत असतील तर राहू देऊ शकतात. मी तशाच राहू दिल्या आणि अशा प्रकारे त्याच्या मस्त बारीक अशा खापा करून घेतल्यात. तर बघा, अशा प्रकारे माझी कारली आता ही सगळी छान चिरून झाली आणि आता एका भांड्यामध्ये आपण ही कारली घेऊयात. तर कारली कारली आपल्याला ही अजिबात कडू होऊ द्यायची नाही आहे, म्हणून त्यासाठी ही मेन ट्रिक आहे. तर ही ट्रिक नक्की तुम्ही यूज करा, कारण ह्या पद्धतीने जर तुम्ही केले तर तुमची कारलीची भाजी कधीच कडू होणार नाही. सर्वात अगोदर यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. तर मीठ हे मी दोन चमचे इथं टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये आता आपण दही टाकून घ्यायचं आहे. दही किंवा ताक टाकल्यामुळे या कारल्याचा कडवटपणा खूप कमी होतो. तर तुमच्याकडे जर दही किंवा ताक नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकतात. तर एक पाव कारल्यासाठी इथं अर्ध लिंबू वापरलं तरी चालतं. आता इथं मी दोन चमचे हे माझं घट्ट दही होतं म्हणून दोन चमचे टाकून घेतलं आणि आता हाताने छान मस्त हे असं छान याला लावून घेऊया. तर चमच्याच्या सहाय्याने एवढं व्यवस्थित लागत नाही म्हणून हातानेच मी छान त्याला असं स्म कुस्करून घेतलं थोडंसं, जेणेकरून छान एकजीव केल्यानंतर सगळ्या साईडने याला हे दही लागलं पाहिजे.
तर असं छान केल्याने तुमची कारल्याची भाजी कधीच कडू होत नाही आणि कारली ही किती गुणकारी आहे हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. तर घरामध्ये बरेच जण ही भाजी खायला नाकं मुरडतात, पण अशी केली तर तुम्हाला कळणारसुद्धा नाही की समोरच्याला तुम्ही कारल्याची भाजी खाऊ घालताय. आता हे मिश्रण आहे ना, हे असंच अर्धा तास ठेवायचं. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर पंधरा मिनटं ठेवलं तरीही चालू शकते, पण जास्तीत जास्त अर्धा तास ठेवलं तर छान मस्त हे या दह्यामध्ये मुरतं आणि यातला कडवटपणा निघून जातो. म्हणून जास्तीत जास्त अर्धा तास तरी ठेवावं. तर आता अर्धा तास झालेला आहे आणि बघा छान असं हे आपलं मिश्रण मुरलेलं आहे. आता मी यातलं सगळं पाणी काढून घेते. हे कारले आपल्याला अजिबात धुवायचे वगैरे नाही. जर तुम्ही धुवून घेतले तर यातला पौष्टिकपणा निघून जातो, म्हणून ही कारली अजिबात धुवायची नाही. त्याला बघा कसं छान पाणी सुटलेलं आहे, तेच पाणी फक्त आपण पिळून काढूया. तर अशा प्रकारे मी हे पाणी असं पूर्ण हातामध्ये घेऊन दोन्ही हातांनी असं पिळून छान मस्त काढून घेतलं. तर बघा एवढं पाणी यातलं हे निघालेलं आहे. तर अजिबात पाण्याचा वापर यात केलेला नाही, फक्त मीठ आणि दह्याचंच ते पाणी आहे. आणि अशा प्रकारे ही कारली झालेली आहेत. आता ही कारली छान मस्त आपण फ्राय करून घेऊया. त्यासाठी कढई गॅसवरती ठेवली आणि त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तर गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. तर बघा तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये हे अशा प्रकारे ही कारली आपण सोडून घेऊया. तर वा मस्तच, खूपच छान असं याला असं जास्त खूप तेलसुद्धा लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये सुद्धा ही कारली खूप छान होतात. तर अशा प्रकारे असे पसरट टाकायचे, एकाच ठिकाणी टाकायचे नाही. पसरट टाकले की छान मस्त ते लगेच फ्राय होतात. शक्यतो ही भाजी करताना कढई पसरट कढई घ्यायची, खोलगट भांड्यामध्ये ही भाजी करायची नाही आणि यावरती झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाही. एखाद्या वेळेस जर आपण याच्यावरती झाकण ठेवलं तर भाजी कडू होण्याची शक्यता असते. तर मध्ये मध्ये असं ह्या भाजीला छान हलवत राहायचं आहे, जेणेकरून ही खाली लागायला नको. तर अगदी मोठ्या गॅसवरती ही भाजी अजिबात करायची नाही, मध्यम आचेवरती किंवा लो फ्लेमवर ही भाजी करून घ्यायची. तर बघा छान मस्त असं परतून घ्यायचं. तर हलकासा रंग बदलेल तोपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. तर आता सुरुवातीला ह्या कारल्यांचा रंग तुम्हाला डार्कच दिसेल, नंतर हळूहळू याचा रंग क बदलतो. आपली कारली होतात तोपर्यंत आपण यासाठी छान मस्त असं सारण बनवून घेऊया. तर अर्धी वाटी मी हे इथं भाजलेले तीळ घेतलेले आहे. तर हे तीळ छान मस्त भाजून थंड करून घ्यायचे. त्यानंतर चार ते पाच लसूणच्या खापा घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये हे तीळ टाकायची. त्यानंतर तुम्ही अर्धे तीळ आणि अर्धे शेंगदाणे सुद्धा घेऊ शकतात आणि फक्त तीळ घेतले तरीही ही भाजी खूपच रुचकर होते.
तर आता अर्धे तीळ घेतले, मी पूर्णच तीळ घेतलेलं आहे, तर शेंगदाणे वापरलेले नाही. त्यानंतर थोडंसंच मीठ टाकायचं. तर मीठ अगदी बेताने टाका, कारण आपण कारली जेव्हा मिठामध्येच मुरत घातली तेव्हासुद्धा टाकलेलं, म्हणून अगदी किंचित मीठ टाकायचं. त्यानंतर लाल मिरची पावडर चवीनुसार टाकायची आणि चिमूटभर हळद टाकायची आणि अगदी चिमूटभर गरम मसाला टाकायचा. तर आता हे मिश्रण छान मिक्सरला असं जाडसर वाटून घेऊया. खूप जास्त बारीकसुद्धा वाटायचं नाही आणि लक्षात ठेवा, तीळ आणि शेंगदाणे गरम असताना वाटायचे नाही, तर थंड करून हे वाटून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे मिश्रण छान मस्त बारीक वाटून झालेलं आहे. आणि इथं कारली बघूया आता आपली कशी झाली. तर कारली अजून आपली झालेली नाही आहे, पण मध्ये मध्ये त्याला असं हलवत राहायचं आहे. तर बघा पंधरा ते वीस मिनिटानंतर आपली कारली मस्त झालेली आहे आणि अशी मोकळी मोकळी झालेली आहे. बघा अगदी कमीत कमी तेलात झालेली आहे आणि जास्त मोठ्या फ्लेमवरती करायची नाही, नाहीतर ती करपतात. तर आता मस्त झालेली आहे. आता आपण बनवलेलं हे सगळं मिश्रण यामध्ये छान असं टाकून घेऊया. खूप सुंदर असा वास घरभर याचा पसरलेला आहे. तर अशी आपली ही अशी भाजी तयार होते आहे. आणि पुन्हा एकदा हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघितलं असेल की मी यावरती झाकण अजिबात ठेवलेलं नाही. तर हे ट्रिक आवर्जून बघा की झाकण अजिबात ठेवायचं नाही शिजवताना आणि कारली चिरताना ती अर्धा तास तरी लिंबूच्या पाण्यात किंवा दह्यामध्ये भिजत घालायची. ही भाजी अशीच तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागते. तर नुसती खायला अगदी तुम्ही चटणीसारखी सुद्धा त्याला खाऊ शकतात. तर तुमच्या परिवारासुद्धा सोबत करून बघा आणि बघा किती छान झालेली आहे, अजिबात कडू झालेली नाही. माझ्या मुलीला तर ही भाजी अतिशय आवडते. तर अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी होते कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.